नमस्कार मंडळी, मी मनोज गौरव यूट्यूबच्या एका आणि स्वागत करतो. आज आहे चतुर्थी आणि सर्व सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कोकणात कशा प्रकारे ganeshotsav साजरा करतो हे मी पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे माझ्या यूट्यूबमधून. आणि आज पहिलाच दिवस आहे. आज पहिल्या दिवशी बाप्पाला आपल्या आसनावर, त्यानंतर बाप्पाची पूजा करून नैवेद्य दाखवणार सर्व मी या भागात दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ नक्की शोधून बघा. नको करू डेकोरेशन तसं संपवशील.
व्हिडिओ चांगलाच वाटणार. है ना?
हम्म. बघा तुमका मी आता तयारी दाखवत आहे गणपतीची. डेकोरेशन कंप्लीट झाला थोडा, पोळी पण करता.
भाजून टाइम लागत लगेच होतंय.
पोळी झाला डेकोरेशन,
खूप वेळ झालाय.
अजून करायचे आहे.
सकाळी
बाप्पा बसवलाय. हे असं डेकोरेशन केलं यावर्षी नवीन, पंढरपूरची वारी. आणि ही जुनी रांगोळी आहे शेणावरती काढलेली आहे चुन्यान. आता काय कोणाला बघ भेटणार नाही, सगळे लादी लावतात त्याच्यामुळं. आणि घरात जेवणाची तयारी चालू आहे. नैवेद्य ह्या कसला पीठ,
मोदकाची उकड.
उकडीचे मोदक. इकडे भाजी तयार झाली आहे. ही वाटाण्याची भाजी आहे. ह्या मोदकाची चुरण, खोबरा ओला आणि हे गुळ गुळ. अजून काय काय बनवलास? पुऱ्या आहेत. अजून तीन पदार्थ झाले, तीन. हे चौथी गोडी डाळ, निवेदन दाखवून गोडी डाळ आणि याच्यात भात. हे आता बघा एकवीस मोदक बनवूचे आहेत. आज फक्त मोदकाचं निवेद. किती होतील याचे?
तीस होतील.
तीस. वरच्या नाव आपल्या वाटतं. कसे करत दाखवते तुमका मी थोड्या वेळान. तोपर्यंत आपली ओवी काय करता ते बघूया. ओवी काय, ही बघ काय करते, हे बघ, हे बघा, हे बघा.
हाय बोला हाय.
हाय कर.
तू मोदक कुठे आहे? तू मोदक केला कुठे आहे? हा, तू मोदक केला होतास ना, कुठे ठेवलास?
हाय कर. मोदक मोदक.
तेव्हा तिने मोदक बनवला होता पिठाचा आणि वरती पडदे लावलेले आहेत. अजून तोरणा लावूची आहेत बाकी. घराभोवतीचो परिसर, नारळाची झाडं आहेत, सुपारी झाडं आहेत, फुलझाडा पण जास्वंदीची. इकडे तुळस हा, आंब्याचा रोपटा, फुलझाडात. ही बघा फुलझाडं, तिळाची नाही ती शोकेसची बोलत. आणि गोंड्याची झेंडू गोंडे. ही तुळस वाडीतली घरात ती तुमका मी दाखवीनच संध्याकाळी आरतीक जाईन तेव्हा. सर्व गणपती पण दाखवीन वाडीतले. हे बघा, हे पण शिवांचा पहिलाच गणपती आहे. आता कुठे चाललीस? अजून टाइम आहे आरतीला, रात्री जायचंय संध्याकाळी. हा, आतापासून कुठे चाललीस तू टाळवर घेऊन?
तिला सांग.
संध्याकाळी जायचं आहे,
संध्याकाळी
आत्ता नाही जायचं, संध्याकाळी आरत आहे. हं.
असं आहे नाही.
सांग सांग ना, आपल्या घरी कोण आलंय नवीन पाहुणा? कोण आलंय पाहुणा आपल्या घरी नवीन?
ganpati बाप्पा आला.
सांग सांग
सांग लवकर.
सांग लवकर. आपल्या घरी कोणाला सांगत नाही. ओवीशी कट्टी, ओवीशी कट्टी, कट्टी घे, कट्टी घे. चल, मी तुला खाऊ पण नाही आणणार,
ganpati bappa पाहुणा.
खाऊ पण नाही आणणार मी तुला. तुझ्या आरतीला तर तुला आरतीला पण नेणार नाही मी, भजनाला पण नाही नेणार.
सांग.
ganpati bappa.
ganpati bappa आलाय,
हा
एवढं लेट समजलं?
नवरा.
दे खाऊ दे.
हा.
हा,
दे खाऊ.
हे बघ, ओला खोबरा आणि गूळ आता कढईत भाजून घेतात मिक्स करून. त्याच्यानंतर ते पिठात भरणार, त्याच्यानंतर उकडवणार आहे ना.
हा.
उकडीचे मोदक तुम्हाला दाखवणार आहे आज मी स्पेशल बाप्पाचे. इकडे सारण रेडी झालेलं आता. करा पुढची प्रोसेस लवकर, आता वाजले भरपूर.
झाले, आता वळायचेच आहे.
या या पण टाकणार
छी.
वेलची सुगंध येण्यासाठी.
जेवणाचं काय माहिती नाही तर मिरचीची भजी गोड पण नाही तिखट पण. तिखट व्हायचं नंतर गोड खायचा. त्या बेसन हा आणि मिरची. बा इकडे <clears throat> आता वळता मोदक साच्यात परफेक्ट होतात, अशा हाताने जरा वरखाली वरखाली होतात. हे बघा
हे बघा. बस झाले, आता स्टीम करता नाही.
जे काहीतरी शिकले आहेत म्हाताऱ्या माणसांसारखं, नाही तर आता साचा होतो सगळं. साचा काय होतो ओवीचो. उकडीचे मोदक आणि इकडे मिरच्या तळतात. इकडे पापड पण झाले. जेवण तयार झालेलं नैवेद्य. तो जाऊया पूजा करतात बघूसाठी. इकडे पूजा चालू आहे. हा आमचा पुजारी, घरचा पुजारी. देवबाप्पा विराजमान झालेत आणि आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात. डेकोरेशनचे व्हिडिओ तुमका नंतर दाखवीन मी सेपरेटच.
एकवीस.
अजून थोडे आहेत.
हो.
काय तो कोणी शिकवला ना मोदक करू?
कोण शिकवी आई?
वीस वर्षा करतस तो, किती वर्षा? पन्नास वर्षा.
हम्म. पन्नास वर्ष काय.
तर आज सुनेनी केला नाही तुझ्या,
अजून हो. मी नाही तुम्ही.
बरोबर केला नाही?
बरोबर आहे. अजून थोडे ठेवलेले आहेत उकडत.
सातच्या असून पण त्याने हाताने वळला नाही.
केलं.
नैवेद्य वगैरे दाखवून झालेला गणपती बाप्पा का. होय थांब थांब थांब, तुझ्या नाही आहे तो, बाप्पासाठी आहे. आणि हा मोदकाचा नैवेद्य. मंडळी आता आम्ही चाललो आमच्या खालच्या गणपतीच्या पाय पडक देवघरातल्या, त्याच्यानंतर आपल्या घरचा गणपतीवरचा. तर सर्व फॅमिली चाललो आपण. हे बघा ही आपली फॅमिली आहे पाठी. अखिल गुरवाडी विकास मंडळ ganeshotsav, सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
नाही, अजिबात हसायचं नाही, रडायचं पण नाही.
काठी बुळबुळीत अरे हे रामफळी ना.
चाळीस नको मोठा अंगूर आंबा.
हा, कधी आला? हा? तुम्ही आम्ही इला सोमवारी.
तो आम्ही इलो आमच्या जुन्या घरी.
दादा. ये.
यावर्षी एक मेंबर वाढलो आम्ही.
कोण? हा नाही आणलेलो. ते राखतास की
भारी केला नाही.
डेकोरेशन वगैरे का जुना पहिला गणपती आमचा.
हा? कोण?
दिला नाहीस करेवर.
रात्री येतो.
आमचा टाइमच असता.
जेवचे होता, जेवतो जेवतच घेणार.
तीन तीन वाजूनच जातो.
रात्री आरती केली ना.
वा, मस्त आहे.
मस्त केलास.
छान केलं डेकोरेशन. हो. मी पण हिमालय.
बसलो.
त्याने केला.
हम्म.
अरे, सर्वांनी केलं.
नाही, एकट्यान कर सर्वांनी.
आयडिया
कोणी कोणी
हो त्याच्यात येत.
कोणाची होती?
सागर काकाची.
हो.
वा,
कोणाची आयडिया होती?
सागर काकाची.
सागरची.
सागर. सागर, मानव आणि यश या तिघांनी म्हणला नाही या.
देव तुझं यो
मस्तच वाटते बघ ना मोबाईल.
मस्त केला ना.
तू पण.
वरती ढगत, खाली इकडे पर्वत असं डोंगर भाग.
ढग बघ, ढग कापूस लावलेला.
हा हा आता आमच्या
मम्मी पण पाय पडतात. त्याच्यात कुंकवाच्या करंड्यात ह्या नसत ना?
हा आई.
हा.
हम्म, दादा.
सोना, मान दुखेल असे बघून बघून.
मोठा दादा बघ.
मोठा दादा त्याका बापियो वाटलो मोठो.
हम्म.
तो मोठो बापियो समजला टावल तर परत विचारू केला.
संचित दादा द्यावा तो काय होय.
वाय ते विचारता.
कले कले.
बघतोय तो बऱ्याच दिवसांनी बाहेर आलाय ना.
अं, कुराड्यातनं बाहेर काढला.
अरे, फिरवत आता खळात. खळ्यात फिरवतोय.
काय
ठेवलंय.
आणि ह्या तपात जाऊन ना बसून बुडकून.
सगळ्यांचं किती वेळ बसला होता कोणाक माहिती.
शिवांशचा पहिला ganpati bappa.
कशाक ता तपात कशा बसला?
स्विमिंग पूल,
आता चिमटो काढील असं.
हा,
स्विमिंग पूल.
असं स्विमिंग पूल काढीन तुझा स्विमिंग
त्यांना त्याचे फोटो काढा.
हा आणि आम्ही
पूल.
अरे, चांगला फ्रॉक बीक घालून तयार करून
खंय दिसतोय
शिवांश पाया पडायला आलाय
बसवलं होतं.
ना पण महिन्यान बघला तो या बघ म्हणतो ओवी खंय जाऊन बसला
बाप्पाच्या आपल्या देवघरात.
असं पाय असं पाय पडून की असं डोकं लाव, डोकं लाव खाली फक्त जरासं.
तपात. अगं वरून टाकला आणि पाणी परत जाऊ हा.
पाणी की पाण्यात की पाण्यात
बस बस.
होय,
जाऊन बसलेला बघ.
लागा.
मांडी घालून चपली इपली घालून बाहेर पडलेला फ्रॉक घालून खाली येऊसाठी.
का- बा- स्काय बनवलं, स्काय, आकाश. छान बनवलं ना आकाश.
तोंडात घालत जाता ह्यो बारको म्हणून ते हातात घालून आली दिली.
कोण? बाबू.
खाली घे, पाय पड, पाय पड सोना.
आमचो टुपी असो.
हो.
घे घे, बाजूला घे अगरबत्ती.
गरम करा, गरम करा. लावलाय मग तसंच फोटो स्टेटसला टाकला.
<laughs>
काळोख येतोय सर्व.
बघता काकीक बघता तो.
तोल ब्लॉक नको.
ह्यो ब्लॉक यश ह्याच्या बसणार चालू.
फोटो सेशन चालू आहे.
इकडे बघा.
ओवीला घेतलंच नाही दादाने, काकाने.
बरं झालं.
आमच्या शिवांशला तरी घेतलं बघ.
अबे, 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 अरे वा वा वा.
होय, बाजूक राह जरा.
वा दुसरा.
हा, इकडे ये, या साईडला ये.
ते त्याच्या भावाक पण गेला तो.
घेतला.
इथे इथे ये.
विश्वास नाही त्याच्यावर.
इथे इथे इथे. हा, इथे इथे.
जागा आहे ना पुढं होईत ना.
कोणाकडे गेलास?
अरे अरे, इकडे बघ, इकडे बघ.
तुमका मी आजच्या व्हिडिओत गणपतीचे विराजमान, नैवेद्य आणि आमच्या देवघरातील गणपती तेथील डेकोरेशन पण दाखवलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.